वक्फचा हा जो नियम कान कायदा पास झालेला आहे, त्या संदर्भामध्ये अनेक वर्षापासून आम्हाला ही माहिती होती आणि एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शहाबानू केसच्यामध्ये ज्यावेळेला तिला ही पोटगी मिळणार नाही तर कोण पोटगी देणार अशा संदर्भात उल्लेख होत होते, तेव्हा कोर्ट हे पोटगी देईल, को कोर्ट वक्फ बोर्ड पोटगी देईल अशा प्रकारची त्यावेळेला सूचना आली होती. परंतु गेल्या तीस वर्षामध्ये कुठल्याही वक्फ बोर्डाकडून पोटगीग्रस्त महिलांना अशी पोटगी तर मिळालेली नाही आहे. या पार्श्वभूमीवरती बालकं आहेत, मुस्लिम भगिनी आहेत, त्यांच्या मदतीसाठी आणि समाजाच्या विकासासाठी वक्फ बोर्डांच्या प्रॉपर्टीचं नियमन आणि नियोजन व्यवस्थापन करण्यासाठी हा जो कायदा केलेला आहे तो स्वागतार्ह आहे असं मला वाटतं. आणि म्हणूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमितजी शहा यांनी त्याचं समर्थन तर केलेलंच आहे, पण एन डी ए आणि महायुतीमध्ये एकनाथजी शिंदे, श्रीकांतजी शिंदे आणि एन डी एच्या सदस्यांनी याचं स्वागत केलेलं आहे. मी पण याचं स्वागत करते.